शिवश्री विनोद जगताप. आपण संवाद साधणार आहोत. ज्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. काय सांगाल, स्वराज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, काय भूमिका काय राहणार आहे संभाजी ब्रिगेड?
सुरुवातीला जय जिजाऊ. मी शिवश्री विनोद जगताप, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड पुणे आणि आमचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री मनोजदादा आखरे, महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या सूचनेनुसार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील निवडणूक असतील, नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीने महाराष्ट्रभर लढणार आहे. आणि मी पुणे जिल्हाध्यक्ष या नात्याने बारामती, दौंड, पुरंदर, इंदापूर या चारही तालुक्यात संभाजी ब्रिगेड जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पूर्ण ताकदीने लढणार आहोत. आता सांगायचं झालं तर आज या महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांचं तर अवघड आहे आणि त्यापेक्षा परिस्थिती विरोधी पक्ष जो स्ट्रॉंग लागतो ती महाविकास आघाडी हे कुठल्याही प्रकारचे जनतेचे प्रश्न सोडवू शकत नाही. आणि आज संभाजी ब्रिगेड सर्व प्रश्नासाठी मैदानात उतरलेले आहे, कारण सर्वसामान्यांसाठी आज आवाज काढणारा फक्त संभाजी ब्रिगेड आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आता नक्कीच एक चर्चा रंगताना दिसते की लॉन्चिंग लॉन्चिंगचा विषय एक समोर येतोय. बारामती नगर परिषद असेल किंवा पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंधरे माळेगाव पंधरे मुडाळे गट आहे, या गटामध्ये पवारांच्या फॅमिलीतून उमेदवार येईल अशी चर्चा रंगताना दिसते.
बरोबर आहे, हे आम्ही सुद्धा वर्तमानपत्रातून असेल किंवा काय आता काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीच्या मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री, तालुक्याचे नेते अजितदादा पवार यांच्याकडे केली की बाबा नगराध्यक्ष पदासाठी कधी कधी पार्थ पवार, जय पवारांचं नाव येतंय, कधी कधी पंधारे मोडाळे गटातून जय पवारांना संधी द्या असे त्यांचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. आता हे कार्यकर्त्यांनी दाखवायचं, पण हे मनात ह्यांच्याच असतं नेत्यांच्या, आणि त्यांनी चार दोन जणांना सांगून टाकायचं की बाबा तुम्ही असं असं पत्र द्या की जयदादाला उतरावा, पार्थदादाला उतरावा. आता मला एक जनतेला प्रश्न पडलाय की ह्यांच्याच घरात तीन खासदार आहेत, ह्यांच्याच घरात दोन आमदार आहेत, आता राहिल्या होत्या स्थानिक स्वराज्य संस्था, त्यात सुद्धा ह्यांचीच मुलं.
मग कार्यकर्त्यांनी फक्त मग आता अशी म्हणायची वेळ आली, दिवाळी आल्या उठा उठा दिवाळी आली, आता असं म्हणावं लागेल उठा उठा निवडणूक आली ना, कार्यकर्त्यांनी फक्त सतरांच्याच उचलायच्या. आता कार्यकर्ता तो भाजीत टाकलेल्या कडीपत्त्याप्रमाणे झालाय, त्याला चव येण्यापुरता यूज करायचा आणि चव संपली की फेकून द्यायचा. आणि कार्यकर्त्यांना सुद्धा ह्यात आनंद वाटतोय की बाबा चला तुमच्याच मुलांना उमेदवारी द्या. स्थानिक स्वराज्य संस्था तरी त्या कार्यकर्त्यांना राहू द्या जेणेकरून, नाही तर असं होईल, एक काम करा, ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तुम्हीच सगळं व्हा, जनतेने फक्त मतदान करायचंच काम करत, पण शी मक्तेदारी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या मार्फत मोडून काढू. आम्ही सर्वसामान्याला त्या ठिकाणी संधी देऊ. सर्वसामान्यांना मी जिल्हाध्यक्ष या नात्याने आवाहन करतो की कुठवर तुम्ही ह्यांच्या गुलामीत राहता, ह्यांच्या सतरंजा उचलता, तुम्हाला खराच न्याय पाहिजे असेल तर तुम्हाला आवाहन करतो की त्या सर्वसामान्य लोकांनी आम्ही तुमच्यासाठी मैदानात उतरलेलो आहे, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी संधी देऊ.
आपण बोललात की उठा उठा निवडणूक आली, सतरंजा उचलायची वेळ झाली. आता सतरंजा उचलायची वेळ झाली पण ठीक आहे, परंतु मागील काळामध्ये आपण या निवडणुकीला सामोरे गेलेला आहात. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक आपलं पॅनल देखील होतं. काय त्याच्यानंतरची परिस्थिती काय आणि आज कारण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम देखील सुरू झालेला आहे.
आता आम्ही निवडणूक, तुम्ही मानलं आमचा एक चौथा पॅनल होता कष्टकरी शेतकरी समिती, पॅनल केला, शेतकऱ्यांच्या सामोरं गेलो, सर्वसामान्याला कुठंतरी न्याय मिळाला, ठीक आहे. जनतेने त्या ठिकाणी आम्हाला नाकारला असेल, शेवटी ते जिंकले, जो जिता वही सिकंदर, ते चेअरमन झाले बोलल्याप्रमाणे. आता त्यांना सर्वच द्यायचंय, त्यांना सर्वच पाहिजे, तालुक्यातली कुठली संस्था दुसऱ्याला नकोय, पवार फॅमिलीतच पाहिजे. असो, शुभेच्छा आहे, जनतेला चालतंय, परंतु आम्हाला ह्या गोष्टी ज्या पटत नाही त्या आम्ही उघड मांडतो. आता त्या निवडणूक झाल्या, आता चेअरमन व्हायच्या वेळेस त्यांनी आधी भरपूर वल्गना केल्या, मला चेअरमन, मी चेअरमन होणार आहे, मी माळेगाव कारखान्याला शेतकऱ्याचा फायदा करणार आहे, सभासदांचा फायदा करणार आहे. लोक दिवाळीला आस लावून बसले होते. मागच्या काळात छत्तीसशे छत्तीस भाव झाला होता, लोकांना वाटलं आता त्याच्यापेक्षा चांगला भाव बसेल, लोकांना वाटलं यंदाची दिवाळी चांगली गोड होईल. मी माझ्या जनरल मिटिंगच्या भाषणात सुद्धा बोललो होतो की रेकॉर्ड ब्रेक चार हजार भाव द्या आणि बसाय काहीच हरकत नाही. परंतु यांनी चेअरमन झालं की त्यांनी त्यांचा बे एक बे पाडा सुरू केला. शेतकऱ्यांच्या तोंडाला एकशे अठरा रुपये देऊन तोंडाला पाणी फासलं. शेतकरी एक आस लावून बसला होता, मग फटाकडे घ्यायचं का बाजार घ्यायचं का कपडे घ्यायची, एक घेतलं तर एक राहिलं. ही शेतकऱ्याची आजची दिवाळीला परिस्थिती झालेली. आणि शेतकऱ्यांना जो वाटलं होतं की दादा हे फक्त बोलाचा बातन बोलाची कडे आहे, यांच्याकडे काही नाही दुसरं, हे फक्त सत्तेवर येस्तवर गोड बोलतात. तर सांगायचंच झालं तर ह्यांनी मागे इलेक्शन विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी सुद्धा ह्यांनी बोलले होते की आम्ही सातबारा कोरा करू. आता इलेक्शन झाले, सत्ता उपमुख्यमंत्री झाले आणि आता एका पत्रकारांनी प्रश्न त्यांना विचारला की कर्जमाफीला तुम्ही सातबारा कोरा करणार होता, मी म्हणले ते म्हणले मी कधी बोललो होतो. म्हणजे हे फक्त सत्तेत येण्यापुरतं बोलतात, हे जनतेला फक्त गंडवायचं काम करतात. आणि ह्यांचा एकच ठोका आहे, काही करून इलेक्शन जिंकायचं, सत्तेत जायचं आणि स्वतःचा विकास करायचा, जनतेचा विकासाचं ह्यांना देणं घेणं नाही.
जनतेच्या विकासाचं घेणं देणं. मागील काळामध्ये आपण बरीचशी आंदोलनं केली आपल्या शाळेसंदर्भात, शाळा ही चर्चेचा विषय ठरली होती. अं, बऱ्यापैकी आरटीईची फीचा एक प्रश्न होता, मान्यतांचा प्रश्न होता. सुटलाय?
मी पाठीमागे आपल्याच आपणच त्याचा लाईव्ह सर्व केलेलं होतं. सहयोग सोसायटी समोर मी उपोषणाला बसलो होतो. माझ्या ज्या शाळेचे प्रश्न आहेत जे त्यांनीच जाणीवपूर्वक अडवलेले, आता आम्ही ह्यांच्या विरोधात बोलतो. खऱ्याला खरं म्हणण्याची आमच्यात हिंमत आहे, चुकीला चूक म्हणण्याची आमच्यात हिंमत आहे. आणि ह्या तालुक्यात काय झालंय, कुणीच खरं बोलत नाही, सगळं मुस्कटदाबी धोरण चाललेलं आहे. आणि मग एखादा बोलतो तर त्याची मग गळचेपी केली जाते. मग अशा वेळेस आम्ही त्या ठिकाणी उपोषण केलं होतं. बरं, आमचं काय दोन नंबर आहे हो, आम्ही काहीतरी इथं ज्ञानाचं काम करतोय, पवित्र काम करतोय, कोणाच तरी लेकरं बाळ कमी पैशात कमी खर्चात शिकवतोय. ठीक आहे, आमच्याकडे आता काय सुविधा नसतील, हळूहळू आम्ही सगळ्या सुविधा करतोय. पण जी तुमची शासनाची केंद्र सरकारची आरटीची स्कीम आहे, आम्ही ते तुम्हाला ऍडमिशन देतो. ऍडमिशन दिले आज सहा सात वर्ष झाले, जसे कोरोनापासून ते आरटीचे पैसे मिळत नाहीत. आरटीचे जवळजवळ आज आमचा पन्नास साठ लाखाचं त्या ठिकाणी थकलेले. संस्था केवढीशी हो, आज आमचे सर्व व्यवहार आज अवघड होते. आम्ही कर्ज पाणी काढून काय काय गोष्टी करत असतो आणि मग हे सोडत नाहीत. आणि उपोषण केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं, फोन फिरवले, आज नुसते बोलतात हे, मी बोलतो ते करतो. ह्यांनी फोन लावले, ह्यांच्या अधिकाऱ्यांना फोन झाले आणि ह्यांच्या अधिकारी नंतर मग तो आरटीचा प्रश्न असेल रकमेचा, माझ्या दोन मान्यता आहेत त्या सुद्धा, त्यातली एक मान्यतेचं केलं होतं, ती कसं तरी केलं तर एक वर्षाच्या ह्याच्यावरती. आता त्यांना अटी काय काढल्यात माहितीये का तुमच्या माहितीसाठी? त्यांनी त्यांना विचारलं ना जार आहे का त्याचा, तर ते जार बी देत नाही, जार दाखवत नाही. आणि हे काय म्हणतात की तुमचे पैसे का निघू शकत नाहीत, तर तुमची पक्की बिल्डिंग नाही, पक्की बिल्डिंग पाहिजे. आम्ही कंटेनर क्लासरूम केलेत. अरे पत्र्याचे डबे आहेत, तुम्ही तुम्ही फक्त बाहेरून बोलता पत्र्याचे डबे आहेत का? तुम्ही आत येऊन बघा ना त्याला काय सुखसुविधा दिल्यात, त्याला आतून कसं इंटेरियर केलेलं आहे, चांगल्या चांगल्या त्यामध्ये सुविधा आहेत. फक्त कशात तरी अडकवायचा, पुढच्याला त्रास द्यायचा, त्या रकमा सोडायच्या नाहीत. आणि मग तुम्ही आम्हाला नियम दाखवता, त्या स्वमान्यतेला तीच, प्रथम मान्यतेला तेच, तुमची पक्की बिल्डिंग नाही, हे नाही, ते नाही. अरे आम्ही आम्ही जर तिथे वाईट काम करत असेल, दोन नंबरचं काम करत असेल तर तुमच्या नियमाटी ठीक आहेत ना, पण चांगलं काम करून तुम्ही नियमाटी दाखवायच्या. मग ह्या नियमाटी ह्या सत्ताधाऱ्यांना नाहीत का? हे प्रशासन तिथं कसं नियमाटी धरत नाही? आज ह्यांचा मुलगा चाळीस एकराचं महारवतन कुठल्या नियमातून घेतो? त्याला कुठला तुम्ही नियम लावला? शासनाची जमीन ज्या महारवतन दिलेली, अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला वतन दिली त्या काळात, रयत सुखी राहावी. त्या पुरोगामी महाराष्ट्रात तुम्ही तुमच्या तोंडात कायम नाव घेता शिवशाहू फुले आंबेडकरांचं, त्याला तुमची एक तरी केसा इतकी तरी लायकी आहे का? तुम्ही बोलता वागता का? जर तुम्हाला महारवतनाच्या जमिनी सुद्धा पुरत नसत्याल, कशासाठी तुमची एवढी मोठी भूक? आणि एकीकडे म्हणता शेतकऱ्याला फुकट फुकट मागायची सवय लागली. अरे शेतकऱ्याला फुकट मागायची सवय नाही लागली, शेतकरी जो कष्ट करतो, जो घामाने पैसा त्या ठिकाणी घामाचा पैसा मागतो आणि ज्यावेळेस हातातोंडाला आलेला घास या पूरस्थितीमध्ये जातो त्यावेळेस त्या शेतकऱ्याचं कुटुंब कोलमडतं. म्हणून त्याला आधार देण्यासाठी तो म्हणतो मला फक्त आधार द्या, त्याला प्रगती नाही करायची, त्याला सुधारायचं नाही, आधार मागतो. आणि त्या शेतकऱ्याला तुम्ही फुकट माग, आणि मग तुम्हाला कशाला फुकट पाहिजे? चाळीस एकराचं महार वतन ते तुम्ही अठराशे कोटीची इस्टेट तीनशे कोटीत घेता, त्याची स्टॅम्प ड्युटी एकवीस ते बावीस कोटी होते, ते पाचशे रुपयाच्या स्टॅम्प मध्ये करता आणि तो परत तुम्ही कालवा झाला म्हणून रद्द झाली म्हणता. आणि त्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर नव्याण्णव टक्क्याचा ह्यांचा मुलगा पार्थ पवार, त्याची तो गुन्हेगार नाही, पण एक टक्क्यावाले जे तीन पार्टनर आहेत ते मात्र गुन्हेगार. आणि त्या धक्कादायक बाब अशी आली की माझ्या माहितीनुसार की त्याच्यामध्ये एक नाव आहे दिग्विजय अमरशे पाटील, तर त्याची एक टक्का शेअर्स आहे आणि त्याचं स्टॅम्प वरती झिरो आहे आणि त्याच्यावरती जेंडर फिमेल आहे, नाव आहे पुरुषाचं, वय आहे झिरो आणि स्त्रीलिंग दाखवतोय. म्हणजे उद्या अटक झाली तर ह्याला शिक्षा. म्हणजे तुमच्याकडे सगळ्या नियमातनं फाट्याच आहे द्या, तुम्हाला मात्र नियमातनं सगळ्या सुट्टाच आहेत. तिथं शासकीय नियम ढाब्यावर बसावता आणि जिथं सर्वसामान्य लोकांची मुलं शिकतात तिथं मात्र तुम्ही नियम कडक लावायचे. त्याचे कष्टाचे पैसे तिथं तिथं आम्ही ऍडमिशन दिलेत, तिथं आम्ही आम तुम त्या पालकाची मुलं शिकवलेत आणि त्या मुलांची फी शासनाचं काम आहे सोडायची, आणि तिथं सोडायच्या टायमिंगला तुम्ही आम्हाला नियमाटी दाखवायच्या. मग जनतेने लक्षात घेतलं पाहिजे की ह्यांचं मात्र नियमाच्या बाहेर असलं तरी होतंय, आणि सर्वसामान्य एखादा जर चुकीच्या गोष्टीला विरोध करत असेल तर त्याची संस्था कशी मोडखडीस येईल, त्याला कसं तिथं अडचणीत आणायचा, त्याच्या मान्यता कशा थांबवायच्या. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही किती अडचणी आणा, मग आम्हाला सुद्धा आता या शारदानगरची सुद्धा जागा शारदानगर कॉलेजचं मारवातनात उभी आहे, तुम्ही मात्र तुमच्या संस्था फुकटच्या जागेत चालवता, दुसऱ्याला नियम सांगता एक एकर पाहिजे, तिथं बक्की बांधकाम पाहिजे, ती स्वतःचीच पाहिजे, ती शासकीय नसली पाहिजे, आणि तुम्ही मात्र शासकीय जमिनी लाटता, वतनाच्या जमिनी लाटता आणि जनतेला नियम शिकवता फुकट खाऊ नका. अरे फुकट जनता नाही खात, जनतेला कष्ट करायची सवय, फुकट खायची सवय तुम्हाला सत्तेतल्या लोकांना लागलेली आहे, हे आपल्याद्वारे या ठिकाणी सांगू शकतो. आणि पुढचं जर सांगायचं झालं तर आज विचार करा, आणि त्यांना माझा प्रश्न आहे की चाळीस एकराचा व्यवहार संपला असेल तर तुम्ही माळेगाव कारखान्याला सुद्धा चेअरमन आहे, तिथं शेतकऱ्याचं त्याच्यावरती आहे, ऊसतोड सुरू झाली, त्या शेतकऱ्याला पहिली उचल एफ आर पी एक रकमी द्या आणि ती किती करणार आहे हे डिक्लेअर करा, तुमच्या कुटुंबाच्या यातून थोडस बाहेर या. आणि किती वेळा सांगितलं मी आपल्या माध्यमातून सांगितलं, विधानसभे लोकसभेपासून सांगितलं की काय नाही, ह्यांना फक्त सत्ता आणि कुटुंब, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, कुटुंबाची फक्त ह्यांच्या प्रगती झाली पाहिजे, हे एकच आहे. हे जनतेला गंडावतात आणि ह्यांच्या विरोधात कुणी बोलत नाही म्हणून ह्यांचं सर्व चालत चाललेलं आहे. जनता पाहत आहे, लक्षात घ्या. तुम्हाला वाटतंय जनता बघती फक्त, जनता एक दिवस उद्रेक होणार आहे, कारण तुमचा कुठंतरी आता पायली भरत चाललेले. आज तुमच्याच कुटुंबात सगळं, तुमच्याच कुटुंबाचा विकास, आणि एकीकडे सांगायचं आमचं चाल आमचं आता पटत नाही. पवार गट हे शरद पवार गट हे जनतेला महाराष्ट्राला उल्लू बनवायचं काम चाललंय, हे सगळे एकच आहेत. ज्या वेळेस ह्यांच्याच कुटुंबातली लोकसभेला दोघच उभी, विधानसभेला दोघच उभी, दोघे उभी. आता स्थानिक स्वराज्य संस्था आल्या त्याला ह्यांच्याच कुटुंबातला, आणि मग हे फाटलेले कसे हो? ह्यांच्या विकासाचं आलं आता लय कशाला लांब. हे जर फाटलेलं नसतं तर काल पवार त्यांचा एवढा विषय चालू झाला की लगेच आत्या सुप्रियाताई पुढे आल्या. माझा आणि पाचचा सकाळ सकाळ फोन केला, आत्या ह्यात माझा कसलाही दोष नाही, मी काही चुकलेलं नाही. आणि आत्या लगेच सावराय पुढे आल्या. अहो तुम्ही विरोधी पक्ष ना, तुम्ही सावरण्यापेक्षा या महाराष्ट्राला दाखवून द्यायला पाहिजे तुम्ही संसद रत्न आहे. संसद रत्नाचं काम काय असतं? तुम्ही सावराय नव्हतं पाहिजे, तुम्ही महाराष्ट्राला दाखवून द्यायला पाहिजे होतं. माझा भाचा असला तरी मी चुकीची गोष्ट झाली, त्या प्रकरण लावून धरायला पाहिजे होती, तुम्ही त्याची चौकशी लावायला पाहिजे होती. पण आत्या भाच्याला सावराय आली. मग जनतेने समजून घ्या, हे एकच आहेत, ह्यांचा उद्देशच फक्त एक आहे, सत्ता ही कुटुंबातच राहिली पाहिजे, पैसा हा सुद्धा कुटुंबातच आला पाहिजे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता एवढाच यांचा टार्गेट आहे. म्हणून मी जनतेला आपल्या या लाईव्हद्वारे सांगू इच्छितो की हे तुमचा विकास करू शकत नाहीत, ह्यांचा विकास ह्यांना महत्वाचा आहे. हे फक्त बोलगेवडे आहेत आणि ह्यांच्या बोलण्यात आणि ह्याच्यात सर्व तफावत आहेत, काही करत नाहीत, बोलतो ते करतो. तुम्हाला मी माझे लाईव्ह प्रश्न सांगितलेत, माझ्या कंपनीचा विषय सुद्धा बोलून दाखवला होता ह्यांनी की क्लिअर करून देतो, बोलले होते समोर या, माझं ओपन चॅलेंज आहे, ते बोलले होते का नव्हते बोलले? त्यांची जी माणसं आलती क्लिअर करून दिला का त्यांनी? हे फक्त वेळ मारून नेतात, फक्त यांना जनतेला भरडून ठेवायचंय, विकासांचा झाला पाहिजे. म्हणून जनतेने येणाऱ्या काळात ह्यांच्या बोलतापांना बळी पडू नका. हे फक्त इलेक्शन आले की पैशांचं गाजर दाखवतात, विकासाचं गाजर दाखवतात. काय विकास करता हो? विकासाच्या नावाखाली त्या बारामतीतले रस्ते केवढेसे झालेत आणि बारामतीचा विकास दाखवला म्हणजे सर्वांचं पोट भरत नाही. जनतेच्या पोटाला, जनतेचे मूलभूत प्रश्न काय आहेत? कॅनल अस्तरीकरणाचा जनरल मीटिंग मध्ये मी प्रश्न उपस्थित केला, त्यावेळेस ह्यांनी उत्तर कसे दिली? अहो ह्यांना कॅनल अस्तरीकरण सुद्धा करायचंय, म्हणजे जनता ज्या पिकावरती ज्या ज्या उत्पन्नावरती जगते त्याचं पाणी सुद्धा ह्यांना घालवायचंय. आणि मग जर उद्या अस्तरीकरण जरी झालं तरी येणाऱ्या काळात जनतेने सावध राहा. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर ह्यांचा तो सुद्धा गाला असणार आहे. त्यावेळेस हे तुमचं अस्तरीकरण केलं तर तुमचं पाणी सुद्धा राहणार नाही, उद्या तुमचं सुद्धा माळरान होईल. आणि अशा वेळेस जर तुमचं माळरान झालं तर तुमच्या शेत्या वसाड होतील. मग तुमच्या कुटुंबातल्या पुढच्या पिढीचं काय?
तुम्ही विचार केला तुमच्या पुढच्या पिढीचा? हे बघा, यांच्या पुढच्या पिढीचा किती विचार चालू यांचा ह्यांचा. आणि विशेष म्हणजे मला काल एक हसण्यासारखी गोष्ट एक जाणवली की वडील म्हणतो पोराने काय केलं हे मला माहित नाही. अहो साधा पेन घ्यायचा म्हणला तर पोरगा बापाला विचारतो, मला पेन घ्यायचा आहे, पाच रुपये पाहिजे, दहा रुपये पाहिजे. इथं अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत मुलगा घ्यायला जातो आणि ते पप्पा म्हणतात मला माहित नाही. अरे काय चाललंय, कोण कोणाला पेतय, काय चाललंय, हेच आता अवघड झालंय या महाराष्ट्राला. आणि ह्यांचा इतिहास एकच झालाय, खा ढे खा इतकं खा, फक्त ढेकर द्यायचा नाही. पण आता ह्यांचं ढेकर सुद्धा बाहेर यायला लागलं आणि येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून जनतेला आव्हान करतो, येणाऱ्या काळात लढणाऱ्या चळवळीतल्या व्यक्तींच्या मागे उभा राहा, जी तुमच्यासाठी काहीतरी करतील. हे लबाड लोक दारात फक्त निवडून येण्यापुरते येतील, विकासाच्या गप्पा मारतील आणि परत तुमच्या दारात सुद्धा फिरकणार नाहीत. नाहीतर तुम्हाला एका मताला दहा दहा हजार देतील, पण ते पैसे तुमच्या आयुष्याला जाणार नाहीत, तुमच्या मुलाबाळांच्या ह्याला जाणार नाहीत. यासाठी लढणारी व्यक्ती जी तुमच्या माझ्यातली फटकी व्यक्ती फटकी व्यक्ती तुमच्यासाठी करू शकते. मग अशा फटक्या व्यक्तीसाठी आम्ही संभाजी ब्रिगेड मार्फत येणाऱ्या काळात लढणार आहोत. त्या ठिकाणी जनतेने त्यांना भरभरून साथ द्या. आणि ह्यांचा ह्यांची जी चाळीस पन्नास वर्षाची ह्यांची जी सत्ता झाली, ह्यांच्या सत्तेला अहंकार चढलाय की आमचं कुणीच काय करू शकत नाही, आम्ही काही जरी केलं तरी जनता फक्त डोळ्यांनी बघू शकते, जनतेच्या ताकद नाही आवाज उठवण्याची. आणि खरं बोलणाराला आता काय काय म्हणतात तुम्ही, लयच खरं बोलता राव, तुमचं अवघड होईल उद्या, तुम्हाला काय बी करता येईल. काय ना, आम्ही घाबरत नाही, आम्हाला गोळ्या घालू दे, आमच्यात धमक आहे. आणि आमच्याकडे घालवाय काय हो, आम्ही झिरो आहे, आमच्याकडे घालवाय काय नाही. आणि जो झिरो व्यक्ती असतो त्याला घालवायची बी तमा नसते आणि वाढवायची बी तमा नसती, कारण आमची स्वप्न मर्यादित आहेत, आम्हाला गरजा कमी आहेत, आम्हाला आमच्या कुटुंबाला जेवढं लागतंय तेवढं आम्ही आमच्या कष्टाने कमवतोय. फक्त आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही जे कष्ट करतोय त्यातले हस्तक्षेप थांबवा, आमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर कट होऊ द्या, अन्यथा तुमच्या अजून कुठं कुठं काय गोष्टी ते सुद्धा मग आम्ही बाहेर काढू आणि मग परत तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होईल. आणि हेच आपल्या या माध्यमातून मांडत आहोत. त्यांना आमच्याकडं आमच्याकडं त्रास घ्यायला घाबरायला काही नाही. मी पुनश्च सांगतोय, आम्ही झिरोच आहे आणि आमच्या गरजा कमी आहेत, हेच आपल्या चॅनल मार्फत सांगतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.